राम राम मंडळी, आज भुरकवडी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल असेल, एक से बडकर एक लढती, अगदी आटी आणि तटीच्या लढती, डोळ्याचं पारणं फेरणाऱ्या लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाल्या. आणि या सगळ्याचा निकाल, निकाल आणि निकाल, शिस्त, संयम आणि परफेक्ट नियोजन म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस babya आणि जरेवाडीकरांचा पाखऱ्या. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एकच नंबर गेला आज बुलढाणा एक्सप्रेस babya आणि जरेवाडीचा पाखऱ्या. जबरदस्त गाडी पळाली, म्हणजे तिन्ही फेर निर्विवाद निर्विवाद वर्चस्व खऱ्या अर्थानं राखलं बुलढाणा एक्सप्रेस babya आणि पाखऱ्यानं. म्हणजे जबरदस्त गाडी गटाला पण पळाली होती, जबरदस्त गाडी सेमीफायनलला पण पळाली आणि फायनलला पण अगदी सुट्टा निकाल, म्हणजे क्लिअर खट्टा निकाल घेत बुलढाणा एक्सप्रेस babya आणि पाखऱ्यानं आपलं वर्चस्व आजच्या या मैदानामध्ये राखलं खऱ्या अर्थानं. त्याच्या नंतर जे दुसऱ्या क्रमांकावर गाडी उतरली ती म्हणजे देवा आणि हरण्याची गाडी, ती सुद्धा जबरदस्त पळाली. म्हणजे मागणं ती गाडी एकदम सुट्टा निकाल घेतच आलेली, पण बुलढाणा एक्सप्रेस babya आणि पाखऱ्या त्यांच्या वरचढ होती आणि ती गाडी नक्कीच पुढे होती. 3 नंबरला गाडी उतरली आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट म्हणतो आपण ज्याला, असा रणजित निंबाळकर सर यांचा sarja आणि त्याच्या जोडीला होता तेजाबाई. ती गाडी सुद्धा एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच पळाली, तरी पण त्यांना 3 नंबरवर समाधान मानावं लागलं खऱ्या अर्थानं. गाडी पब्लिकला होती पण नक्कीच गाडी खूप चांगली पळाली खऱ्या अर्थानं. म्हणजे आपण हे नाही म्हणायचं की ती गाडी पब्लिकला होती म्हणून मागे राहिली, खऱ्या अर्थानं बाब्याची असेल, पाखऱ्याची असेल, देवाची असेल, हरण्याची असेल, ही गाडी चांगली पळाली, त्यामुळे त्या पहिल्याने दुसऱ्या क्रमांकावर राहिली आणि sarja आणि तेजाबाईला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं जेवढ्या पण गाड्या या मैदानामध्ये होत्या, म्हणजे पक्ष असेल, लक्ष असेल, त्यानंतर जेवढ्याही गाड्या या मैदानामध्ये गुलालात राहिल्या त्या सगळ्या गाड्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, कारण तेवढ्या ताकदीनं त्या म्हणजे ह्याच्यासाठी फायनलसाठी पात्र झाल्या होत्या आणि शेवटी गुलालाच्या मानकरी राहिल्या खऱ्या अर्थानं. एक से बडकर एक लढती सगळ्या गाड्या, त्यातल्या त्यात सेमी क्रमांक 5 मध्ये जी लढत झाली होती ती डोळ्याचं पारणं फेडणारी लढत होती, ज्यामध्ये आपले दिलीप ड्रायव्हर शिरसोडीकर यांनी खरंच हात चलाकी दाखवत आणि इतक्या वर्षाचा त्यांचा अनुभव दाखवत आज चांगली मातबर बैल असताना सुद्धा सेमी क्रमांक 5 मध्ये गल्लासानी जी बादलची गाडी होती ती फायनलसाठी पात्र केली होती खऱ्या अर्थानं. खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. आज bakasur असेल, भुंगा असेल, ज्यांच्याकडून आपल्याला खूप अपेक्षा होत्या की आज ती नक्कीच फायनलमध्ये धमाका करतील, पण असं काही झालं नाही. सेमीफायनलमधूनच त्यांना माघार घ्यावी लागली आणि फायनलपर्यंत त्यांना पात्रता मिळवता आली नाही. हरकत नाही मित्रांनो, हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपण वारंवार म्हणतो आणि तोच एक म्हणजे कार्यक्रम आज बऱ्यापैकी चांगला खेळ आज तिथं मैदानात आपल्याला बघायला मिळाला आणि एक चांगलं मैदान आज भुरकवडी इथं संपन्न झालं खऱ्या अर्थानं. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करावं लागतं बुलढाणा एक्सप्रेस babya आणि त्याच्या जोडीला जो पळाला पाखऱ्या, लगा लगा लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच. राम राम.